आपला सार झालेला आहे, उकळलेला आहे. दहा ते बारा मिनिटं आजीने मस्तपैकी चुलीवरती बघू शकतात एकदम उकळी आलेला आहे. आता आजीला वाटतं तो घट्ट होईन, जास्त आटून जाईन म्हणून तो खाली घेऊन राहिलेला आहे. आजी करू राहिली आहे साराची तयारी. खोबरं टाकलेलं आहे आणि चुलीवरती तयारी होणार आहे साराची मस्तपैकी. आणि व्यवस्थित लाल परतून द्यायचं आहे. आणि आजीचा हा मसाल्याचा डबा आणि धन टाकलेला आहे, चांगलं परतून द्यायचं लाल होण्यापर्यंत व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता अर्धा चमचा हळद टाकली आहे, गावठी कोथिंबीर आणि संगच धन टाकले होते आजीने. व्यवस्थितपणे सर्व साहित्य आता हलवून घ्यायचं आहे, गरम होऊन द्यायचं आहे, चांगलं परतून द्यायचं आहे. बघा आजींचे हा डबा लगेच आजीने आता काढून घेतलेला आहे प्लेटमध्ये. आणि इथे आपले चार पाच कांदे आहे. आता सगळ्या मिरच्या टाकताय आजी. वरती मिरच्या ठेवलेल्या आहे, टाकलेल्या आहे मस्तपैकी चांगल्या परतून त्याच्या बाद त्यांचा धूर पाक असा निघतोय मिरच्याचा. आता गपकन उडणार आहे मिरच्या.
जाळच नाही चुलीवर.
हे कांदे नाही व्यवस्थितपणे आपल्याला ते चांगले गरम करून घ्यायचे कांदे, तेल बिल टाकून व्यवस्थितपणे चांगलं सर्व गरम करून घेतलेलं आहे. मिरच्या, कांदे आणि ते थोडं तेल टाकून चांगले व्यवस्थित गरम करून घेतले का मग काढून घ्यायचे आहे. बघा इथं प्लेटमध्ये काढून घेतलेले होते आजीने. आजीचा हा मसाल्याचा डबा, तेलाची किटली आणि इकडं आजीचं काम चालू आहे चुलीवरती भाजून घ्यायचं मिरच्या आणि कांदे. बघा आजीने तेल वाढवलेलं आहे याच्यामध्ये. आजीने सारासाठी आता सर्व साहित्य दळून आणलेलं आहे आणि आता लसूण टाकलाय कढईमध्ये. संगसच आजीचं आता काय करायचं आजी याच्या नंतर तेल टाकायचं आहे. बघा जवळजवळ अडीच तीन वगैरे तेल टाकेन आजी, पण आता अंदाजानुसार टाकू राहिलेले आहे. तेल टाकल्यानंतर आता आजी बघूया काय करते पुढे.
दुसरा चमचा घे.
कढीपत्ता टाकलेला आहे आणि ही गावठी कोथिंबीर आजीची, आणि ती संगच टाकायची आहे फोडणीच्या वेळेस. बाय हे बघा तुम्ही ताई, तेल, कढीपत्ता, लसूण आणि गावठी कोथिंबीर सर्व साहित्य टाकायचं आहे आणि व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, परतून द्यायचं आहे, सर्व लाल होऊन द्यायचं आहे मस्तपैकी.
तर मसाला.
हे बघा कांदा कोथिंबीर मसाला टाकताय आजी, आता टाकणारच आहे.
बघा आजीने टाकली कोथिंबीर आणि त्याच्यानंतर कांदा कोथिंबीर मसाला एक मोठा चमचा टाकायचा आहे. आणि चुलीवरती बाहेर सार होणार आहे आजींच्या हातचा, खूप मस्त पौष्टिक आणि स्वादिष्ट आणि खमंग होणार आहे. आजीने टाकलेला आहे आता दळून आणलेला कांदा, डबल ते मिरच्या, धन, हळद, भरपूर काही होतं त्याच्यामध्ये.
खोबरं.
हे बघा व्यवस्थितपणे सर्व साहित्य आता आपल्याला म्हणजे कढईमध्ये हलवून घ्यायचं आहे. हे बघा आजीने टाकलेलं आहे डाळीचं पाणी त्याच्यामध्ये, जेणेकरून डाळीचा पाण्याचा वापर करता आला पाहिजे. आणि हा आजीचा मसाला दळून आणलेला ताजा ताजा ताखा ताखा.
त्याला
आणि इथं आपली ही डाळ शिजलेली आहे आजींची. कढईमध्ये वेगळ्या प्रकारे आज पुरणपोळी करणार आहे. तसंच आता सार बघू शकतात, तेल तेल बघा आणि घटघट झालेला आहे सार, खूपच छान दिसतोय हा ना आजी.
मग
हे बघा आजीने अजून पण सार वाढवायचं काम चालू आहे दिवसभर मस्तपैकी. आणि
मग लागत बाबा पोरा स्वरायला मरू दे.
आजींचं म्हणते म्हणणे लांब म्हणजे पोरा सोरायला लागतो, घरच्याला लागतो, भरपूर पोटभर बनवतात आजी. हे बघा आजीने इकडे आपल्या कुकरमध्ये आता लगेचच भात टाकणार शिजायला. या मसाल्याचा डबा आजीने इथं आपली डाळ कढईमध्ये आणि गूळ व्यवस्थित करून घेतलेला आहे. आणि हा आपला सार जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं चुलीवर मस्त गरम होऊन द्यायचा आहे, त्याच्यातला आरक उतरून द्यायचा आहे जवळजवळ. आता त्याच्यामध्ये मस्तपैकी उकळ हा दोन टायमाचा सार केला सकाळ संध्याकाळ, कारण की आजीला आज सोमवार आहे ना.
दोन टायमाचा आहे सारखं.
आणि व्यवस्थितपणे हा उकळून द्यायचा दहा ते बारा मिनिटं आणि मग त्याच्यानंतर आपल्याला पौष्टिक आहार आणि सुगंध येईनच त्याचा. बघू शकतात घट आणि मस्त झालेला आहे सुगंधित हा सार. आजी आता त्याच्यामध्ये मीठ टाकताय, थोडंसं जाडं मीठ, जेणेकरून भाजीला वापरतात आजीला. ते आपले पहिले लोक सबस्क्राईब करेल आहे चॅनलला, ते पाहते व्हिडिओ, त्यांना माहीत असून आजी जाडं मीठ का वापरतात, जेणेकरून आजीचं मीठ संपू नाही राहिलेलं आहे. आणि अशा प्रकारे चांगलंच उकळून द्यायचं आहे. आजी तोवर आता भात शिजायला टाकणार आहे दुसरीकडे. अशा पद्धतीने आपला सार झालेला आहे, उकळलेला आहे. दहा ते बारा मिनिटं आजीने मस्तपैकी चुलीवरती बघू शकतात एकदम उकळे आलेले आहे. आता आजीला वाटतं तो घट्ट होईन, जास्त आटून जाईन म्हणून तो खाली घेऊन राहिलेला आहे. मी आता खाली घेणार आहे त्याला. तुम्ही पण असा बनवा सार, जर बनवला असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.